नमस्कार, मी bhau torsekar. तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पत्रकार मला असं वाटतं की फार पूर्वी एका ब्रिटिश अधिकाऱ्याचं कुठचं तरी पुस्तकातला एक संदर्भ वाचला होता. मला वाटतं एल्फिन्स्टन, जो मराठेशाही संपल्यानंतर संपूर्ण देशात जी ब्रिटिश सत्ता प्रस्थापित झाली त्यावेळेला महाराष्ट्राचा जो पहिला गव्हर्नर झाला एल्फिन्स्टन, ज्याने महाराष्ट्रात खूप चांगल्या सुधारणा केल्या म्हणून जनतेने वर्गणी काढून त्याच्या नावाचं कॉलेज बांधलं, असा एल्फिन्स्टन याचं कुठेतरी एक वक्तव्य मी ऐकलं होतं की त्या काळात ब्रिटिश सरकारकडे वर्तमानपत्र काढण्याची परवानगी कोणी कोणी मागितली होती, तर ती परवानगी देऊ नये आणि देताना काय सावधानता बाळगावी याविषयी एल्फिन्स्टनने एक वक्तव्य केलेलं मी वाचलं आहे. आणि त्याच्यात तो म्हणतो, पत्रकार हा मूलतः वैफल्यग्रस्त राजकारणी असतो. काय गंमत आहे बघा, पत्रकार हा मूलतः वैफल्यग्रस्त राजकारणी असतो असं एल्फिन्स्टनने म्हटलेलं मी वाचलं आहे. आता मला नेमकं आठवत नाही, पण झाली 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि ते आजकाल तर इतकं खरं बघायला मिळतंय आपल्याला की खरे राजकारणी राहिलेत बाजूला, वेगवेगळे पक्ष, त्या पक्षात काम करणारे कार्यकर्ते किंवा अगदी पत्रकारिता सोडून राजकारणात गेलेले अनेक जण, असे राजकीय नेते ते बाजूला पडलेत. त्यांच्यापेक्षा अधिक आक्रमक, गलिच्छ आणि लबाडीचं राजकारण करण्यासाठी आपली बुद्धी अनेक पत्रकारपणाला लावताना दिसतात. आता गंमत लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रात भाजप विरोधातली जी काय महाविकास आघाडी होती तिचा साधारण 1.5 वर्षापूर्वी पुरता बोऱ्या बाजला. आता आगामी लोकसभा निवडणुकीत ती आघाडी परत कशी उभी राहायची, कशी उभी करायची आणि निवडणूक कशी लढवायची यासाठी ते चिंताक्रांत आहेत. अशा वेळेला त्या आघाडीतले पक्ष आणि नेते बाजूला राहिले. इतके महाराष्ट्रातल्या मराठी पुरोगामी पत्रकारांमध्ये अनेक जण रडकुंडीला आलेले आहेत. हे महाविकास आघाडीमध्ये prakashambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला सामावून घ्यावं की नाही, अखिल भारतीय पातळीवर तयार झालेल्या इंडी अलायन्स या आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला घ्यावं की नाही यावरून बरंच गुऱ्हाळ चालू आहे. 2-3 महिने 4 महिने उलटून गेले, पण त्यावर काही होत नाही आणि दरम्यान आपल्याला यायचं असलं तरी घेत नाहीत म्हणून संतप्त होऊन prakashambedkar काहीतरी बोलत असतील तर त्याचं विश्लेषण करण्यापुरतं पत्रकारांनी मर्यादित राहिलं पाहिजे. पण त्याच्या पलीकडे जाऊन काँग्रेसच्या भाषेमध्ये जर एखादा पत्रकार प्रकाश आंबेडकरांवर आणि त्यांच्या बहुजन काय त्या वंचित बहुजन आघाडीवर कसले गंभीर आरोप, राजकीय आरोप करत असेल तर तो पत्रकार राहत नाही. आणि गेल्या 30 वर्षामध्ये महाराष्ट्रात बहुतांश संपादक आणि पत्रकार हे आपलं कर्तव्य आणि आपली जबाबदारी विसरलेत. ते पत्रकार कमी आणि राजकारणी अधिक झालेत. राजकारण्यांच्या संगतीत राहून आपण राजकारण्यांचे गुरु आहोत अशा थाटात बोलायला लागलेत. आणि त्यातूनच nikhilwagale या पहिल्यापासूनच राजकारणी असलेल्या आणि राजकारणात अपयशी किंवा फ्रस्ट्रेटेड असलेल्या माणसाने पत्रकार म्हणून पांघरलेला जो बुरखा आहे तो वारंवार फाटत असतो. आताही तो फाटलेला आहे. काल परवापर्यंत निखिल वागळेला त्याची जात विसरून अनेक दलित कार्यकर्ते आंबेडकरवादी त्याचं समर्थन करत होते. आता त्यातले अनेक जण निखिलवर तुटून पडलेत, कारण निखिलने प्रकाश आंबेडकरांवरच गंभीर आरोप केला की prakashambedkar हे भाजपची बी टीम आहे. prakashambedkar किंवा आणखी कुठलाही पक्ष भाजपची ए टीम आहे किंवा बी टीम आहे हा त्या पक्षांचा विषय असतो, तो पत्रकाराचा विषय असू शकत नाही. पत्रकारांना कुठला पक्ष जिंकतो कुठला पक्ष हरतो याच्याशी कर्तव्य असायचं कारण नाही. ते संजय आवटे नावाचे दिवटे पत्रकार आहेत, त्यांनी चक्क राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुळे पवार गटाच्या शिबिरात जाऊन मार्गदर्शन करताना आम्ही भूमिका घेतली, सुप्रियाताई तुम्ही भूमिका घ्या. अरे पत्रकाराची भूमिका काय असते? कुठला पक्ष सत्तेत यावा, कुठला पक्ष पडावा, पक्षातला कुठला गट तुमचा आणि कुठला गट शत्रू हे पत्रकार ठरवतो. ज्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे पक्षपाती होता तेव्हा तुम्हाला कुठलंही विश्लेषण करायचा अधिकार उरत नाही आणि पत्रकार म्हणून अलिप्त असल्याचं सांगण्याचाही अधिकार उरत नाही. कारण एक गोष्ट साफ असते, की तुम्ही कुठलंही तटस्थ परीक्षण, निरीक्षण करू शकत नसता, परामर्श घेऊ शकत नसता, कारण तुम्हाला जे आवडतं ते जिंकावं असं वाटायला लागतं. आणि मी सुद्धा त्यापासून अलिप्त नाही, पण तरीही माझा प्रयत्न असतो की आपल्याकडून कोणावर अन्याय होऊ नये, पक्षपात होऊ नये. prakashambedkar यांचं राजकारण मला मान्य नाही. मी गेल्या 4 वर्षापासून वारंवार प्रकाश आंबेडकरांची राजकारणातली कुवत काय यावर बोललेलो आहे. वंचितची किंचित ताकद हा ह्या शीर्षकाचा विषय मी केलेला आहे. पण तरीही prakashambedkar यांची राजकारणाकडे बघण्याची जी दृष्टी आहे त्याचंही मी कौतुक केलेलं आहे. prakashambedkar हे कुठच्या पक्षाच्या बाजूचे आहेत, कुठच्या पक्षाच्या विरुद्ध आहेत याच्याशी मला कर्तव्य असता कामा नये. पत्रकार म्हणून काम करताना किंवा विश्लेषण करताना एक भूमिका साफ असली पाहिजे की भूमिका पत्रकाराची अमुक तमुक पक्षाने घ्यावी हा आग्रह पत्रकाराचा असता कामा नये. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीत जावं की न जावं याचा आग्रह कुठल्याही पत्रकाराने करायचं कारण नाही. हां, पण कुठल्या आघाडीत prakashambedkar गेले तर त्यांच्या पक्षाचा फायदा होऊ शकतो. प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाची काय भूमिका आहे त्या भूमिकेशी प्रामाणिक राहून ते काही करतायत की नाही, त्यांच्या एखाद्या कृतीमुळे, धोरणामुळे त्यांच्याच पक्षाचं नुकसान होऊ शकतं काय याचं विवेचन केलं पाहिजे. माझ्या आवडीचा एखादा पक्ष आहे, मी भाजप माझा आवडता पक्ष आहे हे कधीही लपवत नाही, पण म्हणून प्रकाश आंबेडकरांनी भाजपसोबत गेलं पाहिजे असा आग्रह मी बिलकुल धरणार नाही, कारण तो प्रकाश आंबेडकरांचा विषय आहे तितकाच तो भाजपचा विषय आहे. त्या दोघांनी एकत्र यायचं की नाही यायचं हे त्यांनी ठरवायचं. त्या दोन्ही पक्षांना आपापल्या राजकीय फायद्यासाठी आणि आपापल्या धोरणाच्या चाकोरीनुसार निर्णय घ्यायचे असतात. बरोबर यायचं असतं किंवा विरोध करायचा असतो. त्यात एक पत्रकार म्हणून किंवा विश्लेषणकर्ता म्हणून माझी कुठलीही भूमिका असता कामा नये. इथे पत्रकारांची गल्लत होते. मग काही पत्रकार भाजपच्या बाजूचे असतात, काही भाजपच्या विरोधातले असतात आणि मग ते भाजप किंवा त्या त्या पक्षाच्या भूमिकेपेक्षा अधिक लॉयल आणि निष्ठावान हे पत्रकार होऊन जातात आणि मग त्यांची तारांबळ उडते. भाजप जिंकणार असेल तर अशा विरोधी पत्रकारांची तारांबळ उडते आणि भाजप हरणार असेल तर भाजपचं समर्थन करणाऱ्या पत्रकारांची तारांबळ उडते.
मुद्दा असा असतो की त्या त्या पक्षाचं विश्लेषण करताना त्या त्या पक्षाने आपल्या स्वार्थानुसार आणि हितानुसार भूमिका घेतली आहे की नाही याला प्राधान्य असलं पाहिजे. पण आता असं दिसायला लागलंय की पत्रकारच त्या पक्षांपेक्षा अधिक राजकारणी झालेले आहेत आणि म्हणून nikhilwagaleच्या बाबतीमध्ये जे काय प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना टार्गेट करण्यात आलं तर त्याबद्दल तक्रार करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही जेव्हा पक्षाच्या बाबतीत व्यक्तिगत पातळीवर जाऊन राजकारण करायला लागता, प्रकाश आंबेडकरांवर आरोप करता, प्रकाश आंबेडकरांची भूमिका चुकीची कशी आहे समजावा, पण प्रकाश आंबेडकर भाजपची बी टीम आहे तर मग काँग्रेससुद्धा भाजपची बी टीम होते. कारण आज अनेक राज्यांमध्ये आपण बघायला गेलं तर आघाडी न केल्यामुळे, उदाहरणार्थ उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशात लोकसभेच्या 80 जागा आहेत आणि काँग्रेसकडे अवघी 2.5% मतं आहेत, पण तरी 70, 80, 50 जागा काँग्रेस लढवणार असेल तर तेवढ्या जागी मतविभागणी करून भाजपला फायदा देणारा पक्ष काँग्रेस असतो. मग nikhilwagale काँग्रेसला भाजपची बी टीम म्हणणार का? मित्रांनो, 5 वर्षापूर्वीची, 5.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. कर्नाटक विधानसभेची निवडणूक चालू होती आणि त्यामध्ये प्रचार करताना राहुल गांधी सातत्याने देवेगौडांच्या जनता दल सेक्युलर पक्षावर भाजपची बी टीम असा आरोप करत होते. का? तर जेवढी जनता दल सेक्युलर मतं बाजूला काढणार तेवढा काँग्रेसचा घाटा होणार होता. म्हणजे काँग्रेसचा फायदा झाला पाहिजे, त्यासाठी भाजप हरला पाहिजे आणि भाजपला हरवताना जनता दल सेक्युलरने झीज सोसली पाहिजे, ही अपेक्षा कशी असते? जर देवेगौडांचा पक्ष आहे तर त्यांना निवडणूक लढवण्याचा सगळा अधिकार असतो, तसाच तो प्रकाश आंबेडकरांना असतो. पण निवडणूक प्रचारामध्ये जनता दल सेक्युलरला भाजपचं बी टीम म्हणायचं आणि त्याच काँग्रेसने निकाल लागल्यानंतर भाजपला सत्तेच्या बाहेर बसवण्यासाठी त्याच जनता दल सेक्युलरचे कुमारस्वामी यांना मुख्यमंत्री करायचं. म्हणजे भाजपच्या बी टीमची बी टीम खुद्द काँग्रेस पक्ष होतो. तेव्हा हे राहुल तुमच्या nikhilwagaleसारख्या पत्रकारांची बोलती बंद होऊन जाते, कारण त्यांना स्वतःचं काही धोरण नसतं. हे जे असे पत्रकार असतात ते कुठल्या तरी पक्षाच्या द्वेषावर आपली भूमिका आणि आपली वैचारिक धोरणं ठरवत असतात. उदाहरणार्थ nikhilwagale हा आयुष्यभर बाळासाहेब शिवसेना यांच्या विरोधात आटापिटा करत राहिला. आज तोच माणूस उद्धव ठाकरे यांचं गुणगान करताना थकत नाही.
कारण शिवसेनेपेक्षा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचा द्वेष अधिक, त्यामुळे तुम्ही अधिक ज्याचा द्वेष करता त्यापेक्षा कमी ज्याचा द्वेष करता त्याच्या समर्थनासाठी तुम्ही वाहवत जाता. nikhilwagaleसारख्या पत्रकारांचं नेमकं तेच झालेलं आहे, हेच झालेलं आहे. आणि त्यामुळे हे भाजपच्या विरोधामध्ये कधी काँग्रेसवादी होऊन गेले याचा त्यांनाच पत्ता लागला नाही. असो मुद्दा असा आहे की या सगळ्या प्रकारामध्ये विश्लेषण करण्यापुरतं पत्रकाराने राहिलं पाहिजे, आपली आवड निवड बाजूला ठेवली पाहिजे. अरे 20 वर्ष नरेंद्र मोदीला नालायक मुख्यमंत्री ठरवता ठरवता आपण पंतप्रधान करून टाकला, हे तरी विसरू नका. कल्पना करा मित्रांनो, 2002ला जी काय गुजरातमध्ये दंगल झाली तेव्हापासून 22 वर्ष मोदींच्या मागे हे सगळे लोक हात धुवून लागलेले आहेत. आणि मोदी संपण्यापेक्षा अधिकाधिक ताकदवान होत गेले. तर या सगळ्या पत्रकारांपासून विरोधी पक्षांपर्यंत सगळ्या पुरोगामी बुद्धिजीवींनी एक गंभीर विचार केला पाहिजे की आपलं असं काय चुकलंय की आपण ज्याला संपवायला जातो तो अधिक ताकदवान होतो. जरा थांबून विचार तर कराल की नाही, पण विचार नाही करायचा. आम्हाला विचार स्वातंत्र्य पाहिजे. कशासाठी पाहिजे? तर विचार न करण्यासाठी पाहिजे. आपलं काय चुकलं ते शोधणं म्हणजे विचार करणं असतं. आपल्याला वाईट परिणाम का भोगावे लागत आहेत याचा अर्थ आपलं कुठेतरी चुकलेलं आहे. मग ते काय चुकलं हे शोधून काढायचं, ते शोधून काढायचं तर चुकलं कुठे याचा विचार करावा लागतो. पण तो विचार न करता ती चूक परत परत करत राहायची आणि मग दुसऱ्या कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं. निवडणूक आयोगाच्या काय तो EVMच्या डोक्यावर खापर फोडायचं, कोर्टाच्या डोक्यावर खापर फोडायचं. त्यामुळे तुमचं होणारं नुकसान थांबत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की पत्रकारांनी या सगळ्या राजकारणात किती घुसावं हे एकदा ठरवलं पाहिजे. कारण होतं काय लक्षात घ्या, राजकारणातले लोक आपलं आपलं करून निघून जातात. त्याच शिवसेनेतले 40 आमदार उठले आणि भाजपबरोबर गेले, कारण त्यांना परत निवडणुकून निवडून यायचंय, आमदार म्हणून निवडून यायचंय, खासदार म्हणून निवडून यायचे, सत्तेत सहभागी व्हायचे. आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी पत्रकारांमध्ये, पुरोगामी पत्रकारांमध्ये कितीही सहानुभूती असली तरी आपण निवडून येऊ शकणार नाही, कारण मतदारांच्या सहानुभूतीवर उमेदवार निवडून येत असतो, पत्रकारांच्या सहानुभूतीवर कुठलाही पक्ष निवडून येत नाही. एवढे आमदार खासदार राजकारणी व्यवहारी असतात.
म्हणून घरात बसून निष्क्रिय राहिलेल्या माणसाला देशातला सर्वोच्च मुख्यमंत्री, सर्वोत्तम मुख्यमंत्री असा डंका पिटला गेला तरी ते सरकार कोसळलं. कारण जे पत्रकार डंका पिटत होते निखिल सारखे उद्धव ठाकरेंचा, त्याच्यावर उद्धव ठाकरेंच्याच आमदारांचा विश्वास नव्हता, म्हणून ते उठले आणि भाजपबरोबर गेले आणि सत्तांतर घडलं. पत्रकारांच्या सहानुभूतीवर जर उद्धव ठाकरे यांना आपलं मुख्यमंत्रीपद टिकवता आलेलं नसेल तर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जिंकणं शक्य होईल का, विचार करा मित्रांनो. आणि मी इतरांपेक्षा पत्रकारांना सांगेन, तुम्ही विचार करा, कारण उद्धव ठाकरे आज असतील उद्या नसतील, शिवसेना सत्तेत आज असेल उद्या नसेल, पण पत्रकारिता राहणार असते. आणि हे मी आज सांगत नाही आहे मित्रांनो. 1996 साली जागता पहारा नावाचा अख्खा दिवाळी अंक मी लिहिला होता, एक टाकी लिहिला होता, आणि तेव्हापासून जी अजेंडा पत्रकारिता चालू होती शिवसेना भाजप युती सरकारला बदनाम करण्यासाठी, तेव्हाच मी इशारा दिला होता की पत्रकारिता विश्वासार्हता गमावून बसली तर तुमचं कोणही ऐकणार नाही. आणि आज ते झालेलं आहे. वर्तमानपत्र लयाला गेली, चॅनेल डबघाईला गेलेत. आमच्यासारख्या यूट्यूबरना जितका प्रतिसाद जनतेकडून मिळतोय, श्रोत्यांकडून, वाचकांकडून मिळतोय, ते आमचं कर्तृत्व असण्यापेक्षा पत्रकारितेचं, पत्रकारांचं, संपादकांची गमावलेली विश्वासार्हता ही आमची विश्वासार्हता बनलेली आहे. किंवा खरं ऐकायचं तर यूट्यूबवर जाऊ, चॅनेलवर खरं ऐकायला मिळणार नाही, वर्तमानपत्रात खरं वाचायला मिळणार नाही. कारण आता हे असले पत्रकार, लिबरल पुरोगामी पत्रकार, सेक्युलर पत्रकार आणि मोदी विरोधातलं राजकीय पक्ष यांच्यामध्ये कसलाही फरक राहिलेला नाही. संजय आवटे कार्यक्रमामध्ये जातात आणि भूमिका घेतली म्हणून सांगतात आणि परत संपादक म्हणून मिरवतात सुद्धा. nikhilwagaleचं तेच आहे. पण एक असतं की ज्या वेळेला कधीतरी तुम्हाला आठवतं की हे चूक आहे असं सांगावं, तेव्हा तेच तुम्हाला टाळ्या वाजवणारे असतात, ते तुम्हाला धोंडे मारायला लागतात. आज प्रकाश आंबेडकरांचे आणि वंचित बहुजन आघाडीचे समर्थक जर निखिल वागळेवर तुटून पडले असतील, ट्रोलिंग करत असतील किंवा धमक्या देत असतील, तर ते त्यांनीच ओढवून आणलेलं पाप आहे. आपला पक्षपातीपणा, आपल्या राजकीय मोहापायी nikhilwagaleने ओढवून आणलेला आहे. nikhilwagale कधीच पत्रकार नव्हता. तो आपल्या एका राजकीय भूमिकेला जनमानसावर ठसवण्यासाठी पत्रकारितेत आला, म्हणूनच सुरुवातीपासून शिवसेनेची टिंगल केली त्याने. अगदी जुन्या इतिहासात जात नाही, कधीतरी तो विषय सांगेन मी. विठ्ठल चव्हाण सारख्या शिवसेनेच्या आमदाराचं हत्या झाल्यानंतर त्याला विधानसभेने श्रद्धांजली दिली तर गुंडाला श्रद्धांजली कसली देता असा अग्रलेख निखिलने लिहिला होता. आज उद्धव ठाकरेंना विठ्ठल चव्हाण सुद्धा आठवणार नाही ना, आजच्या निष्ठावान शिवसैनिकांना विठ्ठल चव्हाण आठवणार नाही, तर त्याला मेल्यानंतरही शिव्या देणारा nikhilwagale कसा ओळखतोय? चालू द्या मित्रांनो. पण ज्यांना पत्रकार व्हायचंय आणि पत्रकार राहायचंय त्यांनी पत्रकारितेची लक्ष्मण रेषा राखली पाहिजे, नाहीतर जे टाळ्या पिटतात तेच दगड धोंडे मारायला पुढे येतात, हे कधीही विसरू नका. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.